लक्झरी वगैरे आल्या म्हणजे कुठं लावायचं एक.
नाही, म्हणून साहेब तुमचं एक पत्र जो आपण प्रवेश करतोय, आत प्रवेश करतोय, याच्या बाजूला सगळ्या उजव्या बाजूला सर्व त्या बसचं पार्किंग आहे. तर त्यावेळेला एक सार्वजनिक बांधकामाला पत्र देऊन साहेब तिकडची स्पे- जागा जी मोकळी आहे, तुम्ही बस स्टॉप सुद्धा म्हणताय ना, तर ती जागा तर सार्वजनिक बांधकामाकडून आपण घ्यायला पाहिजे साहेब.
हां, हं. हां. हो.
कारण तो स्पेस वाढल्याचे काय होतं, कुंडी संपते कुठं सांगतो, त्या ब्रिजपर्यंत येईपर्यंत ब्रिजमध्ये येणार ना कोल्हापूरची कुंडी वाहतूक आहे, सरळ वाहतूक जाणारे ती लोक कमी आहेत, गावात येणारे लोक जास्त आहेत.
जास्त आहे. बरोबर आहे.
आणि आता तुम्ही की तुमचे सुद्धा मी तुम्हाला सांगतो, म्हणजे मी ब- स्वतः बघितलंय, दोन आणि दोन चार पोलीस असतात तुमचे, असण्याचा प्रश्न आहे, पण त्या पोलिसांच्याकडे सुद्धा त्यांचे हातबंद आहे तिथं,
मीटिंगमध्ये साहेब फोन करतो तुम्हाला, मीटिंगमध्ये फोन करतो
हं.
का म्हणजे कुंडी तोडू शकत नाही ते.
आपण पंचगंगा पुलाकडे सीमा साहेब सी पी आर चौक, तो एक बस स्टॉप तिथं आहे ना, तो बस स्टॉप तिथं थांबलं चार म्हणजे सगळ्या भाजीच्या गाड्या, ह्याच्या गाड्या सगळ्या
कुठे? हां.
फळांच्या.
ट्रॅफिक फळांच्या गाड्या आणि जागा पुढं साहेब भरपूर शिल्लक आहे तिथपर्यंत.
पण त्यांना ऑल्टरनेट जागा पण दिलेली आहे, पण ते हं. हं.
तो बस स्टॉप फक्त पुढं मूव्ह केला आपण तरी साहेब तिथं ट्रॅफिकला साहेब कमी होणार नाही तिथं.
हं.
आणि दुसरं साहेब तुम्हाला म्हणजे मी आम्ही विरोधी पक्षात आहे म्हणून साहेब सांगतोय असं नाही, पट्टे मारण्याचं पावसाचं कारण सांगताय साहेब ना, ते आपल्या साहेब खोटं नाटक सांगताय साहेब आपल्याला.
हं. अच्छा. हां.
आता पाऊस पडला साहेब हो, याच्या आधी पट्टे आम्ही कधी साहेब ॲडवायझरी नाही ना साहेब, नाही प्लीज साहेब, ॲडवायझरी कमिटी साहेब बैठकच होत नाही ट्रॅफिकच्या इथं कोल्हापुरात आपल्याला महापालिकेचं होतच नाही बैठक.
नाही, म्हणजे ठीक आहे. ते आम्ही म्हणजे आम तो आमचा विषय पण नाही आम्ही. हं. हं. ओके. हां. हं.
त्या बैठका झाल्या तुमच्या हळूहळू साहेब लक्षात येईल सगळं इथं आपल्याला.
हं.
साहेब आपण फाईन करतो, फाईन कुठं करतो? नो पार्किंगसाठी आपण फाईन करतो. पार्किंग तुम्ही जर आम्हाला व्यवस्थाच नाही दिली तर आम्ही साहेब पार्किंग कुठं करायचं?
हं.
कुठं झेब्राचे पट्टे आहेत, कुठं ट्रॅफिकचे बोर्ड आहेत आपल्याला की नो पार्किंगचे बोर्ड वगैरे, असं साहेब तुम्हाला कोल्हापुरात कुठं दिसणार नाही आहे.
हं.
मग साहेब नुसतेच आपण पैसे गोळा करा ना, चुकल्या तर पैसे फाईन करा तुम्ही, शिस्त लागली पाहिजे, पण पहिला सुविधा तर द्या तुम्ही आम्हाला. आणि हा तर साहेब एवढा साहेब तो मार्केट प्लेस आहे, गांधीनगर वगैरे साहेब फार मोठे मार्केट प्लेस आहे तिथं आणि येणाऱ्या सगळ्या गाड्या चौबाजूने आल्यानंतर साहेब,
तोच मेन एंट्री पॉईंटच तो आहे
कोल्हापूर सेंटर.
बोलतो साहेब.
असंच एवढं सांगतो हां. आणि ते ट्रॅफिक कमिटीचे आहे ते पण एकदा चालू करणार परत मीटिंगचं, म्हणजे कारण लोकल पब्लिकला जास्त माहिती असतात की कुठे, हां, तर त्यांना पण सोबत घेऊन.
बरोबर, हां, बरोबर. कायमस्वरूपी निघावा तो एवढीच आमची भूमिका आहे.
हां हां चालू.
बाबा काय नाही, ते आपल्या उजगाव ब्रिजचे पण ते प्रॉब्लेम.
आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आम्ही योगेश कुमार साहेब, पोलीस अधीक्षक कोल्हापूर जिल्ह्याचे, त्यांच्या आम्ही आज शिवसेना संजय पवार साहेब असतील, विजय देवणे साहेब असतील, यांच्या वतीनं आम्ही आज एक भेट घेतली की तावडे हॉटेल असेल आणि उंचगावच्या ज्या ब्रिज खाली सतत वाहतुकीची कोंडी होत्या, त्या वाहतुकीच्या कोंडी संदर्भात आपण एक ठोस अशी उपाययोजना करा म्हणून आम्ही आज बैठक घेतली. तर अधिकाऱ्यांनी सांगितलं की शंभर टक्के संबंधित अधिकाऱ्यांची बैठक घेऊन तिथं जे काही सिग्नल बंद आहेत ते सिग्नल चालू करून वाहतुकीची कोंडी सोडवण्याचे प्रयत्न करतो असं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डिजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.